चला मुलांनो, तुमच्यासाठी मी आज एक नवीन आकृती घेऊन आले पहा. या अशा आकृती दिल्यानंतर यातले काय मोजायचे आपल्याला? चौरस मोजायचे पहा. मग आता या ठिकाणी आपण ही आकृती बघूया पहा. किती येतं? एक, दोन, तीन, चार आणि हा मोठा एक, म्हणजे किती चौरस झाले? पाच. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर चौरस आणि त्यामध्ये जर प्लसचं चिन्ह असेल तर किती चौरस असतात त्याच्यात? पाच असतात, हे लक्षात ठेवायचं. मग इथं पहा, या आतल्या चौरसाचे किती झाले? पाच. आणि ह्या वरच्या चौरसाचे बाहेरच्या पाच, म्हणजे ह्या आकृतीमध्ये किती चौरस येतं? दहा. आहे की नाही सोपं? या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, जर चौरस आणि त्यात प्लसचं चिन्ह असेल तर त्यामध्ये पाच चौरस तयार होतात, एवढं लक्षात ठेवायचं. मग जेवढी चौरसाची संख्या वाढेल तेवढे पाच पाचने पुढे त्या आकृत्या वाढत जातात पहा. आता या ठिकाणी पहा, आतल्या चौरसाचे पाच, दोन नंबरच्या चौरसाचे पाच आणि या बाहेरच्या चौरसाचे पाच, मग पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा, म्हणजे या आकृतीत किती चौरस येतं? पंधरा चौरस येत पहा. आणि या आकृतीमध्ये किती चौरस येतील हे तुम्ही उत्तर काढायचे आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे. आवडली ट्रिक? ट्रिक जर आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा.